पहिले आम्ही तुम्हाला सांगतो, एखादं पत्र घेऊन जायचो, असं पत्र पाहायचं, किती आहेत साहेब? 50-50 लाख आहेत. अरे बाप, इतके कुठं पैसे असतात का? आणि ज्या वेळेस भाई मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही पत्र घेऊन जायचो. अरे डोळे झाकून सह्या केल्या, डोळे झाकून. एकट्या संतोष बांगरच्या मतदारसंघात नाही, या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे तुम्हाला सांगतो आमदार होते तेवढ्या आमदाराच्या डोळे झाकून सह्या केल्या, ध्यानात ठेवा. दानशूर माणूस आहे, देना बँक आहे, देना बँक. मला माहित आहे तिकडं लेना बँक आहे. तिथून त्या गेट पासून घरापर्यंत जर जायचं जर म्हणलं तर भाई 50,000चा खिसा मोकळा व्हायचा. याला दे, त्याला दे, त्याला दे, काय तुम्हाला सांगाव, अरे बाप रे बाप, विचारूच नका. आणि भाईची जर परिस्थिती बघितली मित्र, ध्यानात ठेवा, गरीबाचा नेता, अनाथाचा नाथ, एक नाथ आहे मित्र, ध्यानात ठेवा. म्हणून भाई आम्हाला काही पाहिजेत नाही, फक्त त्या शंकर भोळ्या शंकराला एवढा साकडं घालेल की माझ्या माईच्या मनातल्या सर्व मनोकामना, ज्या इच्छा पूर्ण होतील त्या माझ्या भोळ्या शंकराच्या चरणी मी साकडं घालेल. येणाऱ्या काळामध्ये 100% भाई आपल्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, हीच ईश्वर चरणी प्रार्थना.